श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची उत्तरे, भाग क्रमांक 42. प्रश्न: संत इच्छामरणी असतात असे म्हणतात. इच्छामरण म्हणजे काय? उत्तर: निसर्गक्रम जुगारून मर्जी लागेल तेव्हाच मी देह सोडीन असे म्हणणारा हा इच्छामरणी नव्हे. ज्याने आपली सर्व इच्छा भगवंताच्या इच्छेतच विलीन करून टाकली असाच माणूस इच्छामरणी म्हणावा. भगवंत जेव्हा त्याला बोलावतो तेव्हा तीच आपली इच्छा असे समजून तो आनंदाने देह सोडतो. खरे म्हणजे ज्या क्षणाला देहबुद्धी नष्ट होते त्या क्षणालाच तो देहापासून पूर्णपणे निराळा झालेला असतो. आपले मरण पाहिले म्या डोळा असे तुकाराम महाराज म्हणतात ते हेच. देहबुद्धी गेली की त्याला देहाची आसक्तीही राहत नाही. त्याची स्वतंत्र अशी काही इच्छाही उरत नाही. म्हणजेच तो इच्छामरणी होतो. हे फक्त नामाने साधते. प्रश्न: संत आणि आम्ही यात फरक कोणता? आपण आणि संत यांच्यामध्ये मनुष्य या दृष्टीने फरक नाही, तरी पण फरक आहेच. संत हा जसे बोलतो तसे वागतो, पण आपण बोलतो चांगले आणि वागतो मात्र त्याच्या उलट. आपल्या स्वार्थाच्या आड कोणी आले की आपण वाईट बोलतो. आपण नुसती नीतीची तत्वे सांगतो तेव्हा अगदी चांगले बोलतो, पण उलट वागतो. कसे पहा, आपण सुख हवे असे म्हणतो आणि प्रपंच करतो, म्हणून नेहमी दुःखाने रडतो. यासाठी आपण अशी कृती करूया की आपल्याला नंतर तसे बोलता येईल. गरजा उपाधी नसल्या तर आम्हास चैन पडत नाही. संतास गरजा अगदी कमी, जवळजवळ नाहीच व आम्हाला गरजा उपाधी फार, म्हणून संत सुखी व आम्ही दुःखी. प्रश्न: संतांच्या वेगवेगळ्या स्थानी कमी जास्त सोयी असतात, तर ज्या संतस्थानी जास्त सोयी असतात तो संत जास्त श्रेष्ठ समजावा का? उत्तर: आपली सोय चांगली झाली तिथला संत थोर आणि जिथे गैरसोय झाली तिथला संत कमी असे वाटणे हे अजिबात चुकीचे आहे. आपण तेथे थोडे दिवस तरी राहावे आणि मनापासून उपासना करावी. त्या उपासनेत आपले मन लवकर रमते, एकाग्र होते असे आपल्याला आढळले तर ती पुण्यभूमी आहे असे समजावे. खऱ्या साधकाला हे चटकन ध्यानात येईल. ज्या संताला ज्ञानाची, वैराग्याची विशेष आवड असेल त्याच्या ठिकाणी स्वाभाविकच देहाला वळण लावण्यासाठी थोडीफार गैरसोय आढळेल. ज्या संतांमध्ये प्रेमभावाचे प्राबल्य जास्त असेल तो हर प्रयत्न करून येणाऱ्यांची सोय पाहिल.
पण भूतमात्रांच्या उद्धाराची तळमळ ही सर्वच संतांना असते. प्रश्न, संत वचने आम्ही खरी का मानावीत? उत्तर, बापाचे मृत्यूपत्र जर आम्ही खरे मानतो तर संत वचने का न मानावी? मृत्यूपत्रामुळे आम्हाला आपला फायदा होतो म्हणून आम्ही ते खरे मानतो. तद्वतच संत वचने परमार्थाच्या दृष्टीने आमच्या कल्याणाची आहेत हे पटले तर हा प्रश्नच उद्भवणार नाही. ऋषीमुनी व संत यात काही फरक आहे का? ऋषीमुनींचे सामर्थ्य संतांइतकेच असते खरे, पण या उभयतांच्या मनोभूमिकेत फरक असतो. यज्ञयागादी कर्मात व्यत्यय आणणाऱ्या राक्षसांचा नाश करण्यासाठी विश्वामित्रांनी दशरथाकडे रामलक्ष्मणाची मागणी करून त्यांना ते घेऊन गेले. तसे पाहता विश्वामित्रांचे स्वतःचे सामर्थ्य अगाध होते. ब्रह्मतेज व क्षात्रतेज दोन्ही त्यांच्यापाशी होती. रामाला धनुर्विद्या त्यांनीच शिकवली. राक्षसांचा नाश त्यांना स्वतःला अस्त्राने किंवा केवळ शापानेही करता आला असता, पण ते त्यांनी टाळले, कारण या कार्यासाठी स्वतःचे तप सामर्थ्य त्यांना खर्चायला नको होते. म्हणून रामलक्ष्मणांना आणून त्यांचेकडून त्यांनी राक्षसांचा नाश करवला. राम हे देवाचे अवतार असून क्षत्रिय होते. त्यामुळे सृष्टांचे पालन आणि दुष्टांचा नाश करणे हे त्यांचे कर्तव्य होते, ब्रीदच होते. त्यामुळे त्यात त्यांचे तपसामर्थ्य खर्च होण्याचा प्रश्नच नव्हता. म्हणून अशा रामाकडून विश्वामित्रांनी राक्षसांचा संहार करविला. यात एक गोष्ट स्पष्ट होते की स्वतःकडून तर नको, पण दुष्टांचा नाश व्हावा ही बुद्धी विश्वामित्रांच्या ठाई होती. संतांच्या मनात मात्र दुष्टांचा देखील नाश व्हावा ही बुद्धीच नसते. श्री ज्ञानेश्वर महाराजांनी देवापाशी मागितले काय? खळांची व्यंकटी जाओ असे म्हटले. त्यांचा नाश व्हावा असे न मागता त्यांच्या दुष्टबुद्धीचा नाश व्हावा हे मागितले. यावरूनच ऋषीमुनींपेक्षाही संतांची भूमिका कशी श्रेष्ठ आहे हे स्पष्ट होते. प्रश्न, आजकाल इतकी यंत्रे निघाली आहेत, मग भगवंताच्या प्राप्तीसाठी एखादे यंत्र शोधून काढण्यात आले आहे का? उत्तर, होय तर. यंत्र संतांनी केव्हा शोधून काढले आहे. त्या यंत्राचे नाव आहे रामनाम. हे यंत्र सर्वांना मिळू शकते, सर्वांना वापरता येते, शिवाय ते कधीच गंजत नाही. भगवंताचे नाम हे बॅटरीसारखे आहे. आपल्याला पाहिजे तेव्हा ते प्रकाश देते. ते आपल्या खिशामध्ये म्हणजे हृदयामध्ये राहू शकते. तिने आपले अंग भाजत नाही, तसे नामाने आपल्याला वैराग्याचे कष्ट होत नाहीत आणि कुठेही ते बरोबर नेता येते. प्रश्न, नाम म्हणजे काय?
नाम म्हणजे भगवंताचे नाव. नाम हा जीव आणि शिव यांच्यामधला दुवा आहे. नाम हे साधनही आहे आणि साध्यही आहे. नाम सगुण आहे आणि निर्गुणही आहे. नाम हा सत्संगाचा पाया आहे आणि कळसही आहे. नाम म्हणजे आपली कृती आणि भगवंत यांना जोडणारी साखळीच आहे. जसे आपले आपलेपण आपल्या नावात आहे, तसे देवाचे देवपण त्याच्या नामात आहे. प्रत्येकजण आपल्या नावाला जपतो ना, नावाला जितकी किंमत आहे तितकी कशास नाही. प्रश्न, नामाचे जीवनात स्थान कोणते? पाणी हे जसे शरीराचे जीवन आहे तसे नाम हे मनाचे जीवन बनले पाहिजे. नाम इतके खोल गेले पाहिजे की प्राणाबरोबर ते बाहेर पडावे. अंतकाळी अगदी शेवटी सुटणारी वस्तू म्हणजे भगवंताचे नाम पाहिजे. नामातच शेवटचा श्वास गेला पाहिजे. सद्गुरूंकडून नाम घेण्याची आवश्यकता का आहे? उत्तर, भगवंताचे नाम स्वतः सिद्ध आणि परिपूर्ण आहे. म्हणून सद्गुरूंकडून घेतलेले नाम आणि आपण स्वतःच्या पसंतीने घेतलेले नाम यात फरक करता येत नाही. तरीसुद्धा सद्गुरूंकडून घेतलेल्या नामाचे वैशिष्ट्य आहेच. ते असे की तो त्या नामाच्या पाठीशी सत्तारूपाने असतो आणि आपल्याकडून नामस्मरण होण्यात त्याची आपणाला फार मदत होते. त्यामुळे आपण आपल्या हातून होत असलेले नामस्मरण त्याच्या सत्तेने होत आहे ही जाणीव राहून मी नामस्मरण करतो अशा तऱ्हेचा अहंकार उत्पन्न व्हायला वावच राहत नाही. सद्गुरूंच्या आज्ञेचे पालन करता करता साधकाला नामाची गोडी लागते आणि नाम पोटभर घेतल्याने त्याचा आत्मा तृप्त होतो. म्हणून सद्गुरूंकडून नाम घेणे जरूर आहे. प्रश्न, नाम कुठवर घ्यावे? उत्तर, आंधळ्याने पाणी भरावे तसे नाम घ्यावे. भांडे भरले किती आणि रिकामे किती हे त्याला समजत नाही, तो भरीतच राहतो. तसे नाम सतत घेत राहावे. देहाच्या कणाकणातून नामाचा ध्वनी केव्हाही यावा इतके नाम घ्यावे. सुरुवातीला रामनाम असे मुरले की पुन्हा जास्त लक्ष द्यावे लागत नाही. आपोआप देहाचे सर्व कण नाम जप करतात. मी करता आहे असे वाटते तोपर्यंत नाम घ्यावे. मला नामात राहायचे आहे म्हणून मला वेळ नाही असे झाले पाहिजे, इतके नाम घ्यावे. नाम सोडावेसे वाटत नाही तोपर्यंत ते घ्यावे. नामात रंगून जाईपर्यंत नाम घ्यावे. रंगला की नाम सुटणारच नाही. अंतकाळी अगदी शेवटी सुटणारी वस्तू म्हणजे भगवंताचे नाम पाहिजे. आपला श्वासोश्वास चालू आहे किंवा स्वतःची स्मृती आहे तिथंपर्यंत नाम घ्यावे. बरोबर भाषेत बोलायचे झाले तर असे म्हणता येईल की श्वासोश्वास थांबला म्हणजे मरण येते. त्याचप्रमाणे नामाशिवाय जगणे हे मेल्यासारखे आहे असे वाटले पाहिजे.
नाम घेऊन कधी पुरे होऊ शकत नाही. नाम कितीही घेतले तरी अतृप्ती वाटली पाहिजे, इतकी त्या नामाची गोडी वाटावी. प्रश्न, नामजपाची संख्या नोंद करून ठेवावी का? उत्तर, अमुक एक संख्येपर्यंत जप करण्याचा संकल्प केला असेल किंवा रोजचा काही कमीत कमी जप करण्याचे ठरवले असेल तर जपसंख्येची नोंद करून ठेवणे जरूर आहे. जपाची सवय होण्याच्या दृष्टीने आणि नेमाने काहीतरी किमान जप झाल्याशिवाय दिवस जाऊ नये या दृष्टीनेही जपसंख्येची नोंद करावी. मात्र असे करताना एका बाबतीत खबरदारी घ्यावी, ती म्हणजे आपली आजची नामसंख्या पुरी झाली, आता उद्यापर्यंत आपला आणि नामाचा काही संबंध नाही अशा तऱ्हेची वृत्ती होण्याचा संभव असतो, त्याला जपावे. आणि नेमाची संख्या पुरी झाली तरी होईल तेवढे आणखी नाम घेण्याची सवय ठेवावी. प्रश्न, नाम कसे घ्यावे? नाम कसे घेऊ हे विचारणे म्हणजे पेढा कसा खाऊ म्हणून विचारण्यासारखे आहे. पेढा कोणत्याही बाजूने खाल्ला तरी गोडच लागतो. तसे नाम कसेही घेतले तरी ते आपले काम करतेच करते. नाम कसेही घेतले तरी घेणाऱ्याची ते योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणून सोडील. म्हणून कसेही करून नाम घ्यावे व उगीच वरवर नामस्मरण न करता शक्यतो ते अट्टाहासाने आणि अंतःकरणपूर्वक घ्यावे. नाम किती मनापासून येते हे साधकाच्या हातात नसेल तरी नाम घेणे हे नक्कीच त्याच्या हातात असते, तेवढे त्याने करावे. कोणताही खाण्याचा किंवा पिण्याचा पदार्थ भगवंताचे नाम घेतल्याशिवाय खायचा नाही असा नेम ठेवला तर नाम आपोआप येते. नाम प्रत्येक कृतीच्या आणि व्यवहाराच्या आधी, मध्ये आणि शेवटीही घ्यावे. आधी नाम मग कृती किंवा व्यवहार, आधी नाम मग औषध, अन्न पाणी, चहा, अभ्यास, गप्पा, स्वयंपाक, विषयभोग, बारीक सारीक व्यवहारसुद्धा नामाशी जोडून सर्व जीवन नामाने भरून टाकावे, नाममय करून टाकावे. प्रश्न, नाम घेताना कोणती बैठक असावी? दमा झालेला रोगी अशा तऱ्हेने बसण्याचा किंवा पडण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून श्वासोश्वास कष्टाशिवाय व्हायला मदत होईल. श्वासोश्वास विनाकष्ट चालू ठेवणे हे जसे त्याचे ध्येय असते तसे नाम अखंड कसे चालेल हे आपले ध्येय ठेवावे आणि त्याला मदत होईल, व्यत्यय येणार नाही अशा तऱ्हेची कोणतीही बैठक असावी. बैठकीला फार महत्त्व देऊ नये. समजा आपण पद्मासन घालून नामस्मरणाला बसलो आणि काही वेळाने पाठीला कळ लागली तर आपले लक्ष नामापेक्षा देहाकडेच लागेल. म्हणजे नाम घेता घेता देहाचा विसर पडण्याऐवजी देहाची स्मृतीच वाढल्यासारखी होईल. म्हणून नामस्मरणात खंड न व्हावा हे ध्येय ठेवून त्याला अनुकूल अशी ज्याच्या त्याच्या प्रकृतीधर्माप्रमाणे कोणतीही बैठक असावी. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.